नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे अनेकदा डॉक्टर वेगवेगळ्या ब्लड टेस्ट सांगतात जे आपल्याला करावं लागतात. कधी कधी जर मोठा आजार असला तर रोज रोज ब्लड टेस्ट करावं लागतात आणि बरेचदा आम्हाला पेशंट लोक असे म्हणतात, काय बा डॉक्टर साहेब, तुम्ही रोज रोज आमचं रक्त काढता, आमच्या मुलाच्या शरीरात तर काही रक्तच नाही वाचलेलं, एवढं तुम्ही रक्त काढत आहे, ट्रीटमेंट करत आहे, पण हा बिचारा तर अजून अजून कमजोर होत चालला, तर एवढं रक्त काढायची खरोखर गरज आहे का? तर आज या श्रद्धेबद्दल आपण थोडंफार जास्त बोलूया की रक्त काढणं का गरजेचं असते आणि वारंवार ब्लड टेस्ट केल्याने पेशंटला काही होत नाही, बरोबर? आपल्या शरीरात मित्रांनो साधारणतः पाच ते सहा लिटर रक्त असतं. या एक एक लिटरच्या जर बॉटल बघितल्या तर एवढ्या बॉटल भर रक्त आपल्या शरीरात असतं. माणसांमध्ये पाच ते सहा लिटर, बायांमध्ये चार ते पाच लिटर आणि वयोमानासोबत थोडंफार पाचशे सातशे एम एल इकडे तिकडे, पण जवळपास एवढं रक्त आपल्या शरीरात असतं. जेव्हा आपण कोणत्याही रुटीन ब्लड टेस्ट करतो, जास्तीत जास्त शरीरातनं दहा ते पंधरा एम एल ब्लड आपण घेत असतो, त्याच्यापेक्षा जास्त ब्लडची जनरली गरज पडत नाही. हां, जर फार जास्त प्रमाणात आपल्याला टेस्ट करायचा असला तर जास्तीत जास्त पन्नास साठ एम एल ब्लड घेतलं तरीही पाच लिटरमधनं पन्नास एम एल काढणे हे काही फार मोठी गोष्ट नाही आहे, बरोबर? दुसरी गोष्ट, शरीरामध्ये आपोआप नवीन रक्त रोज तयार होत असतं. आपल्या शरीरात अस्थिमज्जा म्हणजे जो बोन मॅरो असतो त्या भागामध्ये सतत नवीन रक्त तयार होत असतं. दिवसाला जवळपास वीस एम एल नवीन रक्त बनत असतं. जवळपास पंधरा टक्के ब्लड व्हॉल्यूम जर आपला लूज झाला, म्हणजे जवळपास साडेसातशे एम एल ब्लड जर आपलं रोजचं गेलं तरीही माणसाला जनरली त्रास नको जायला. शिवाय जे लोक रक्तदान करतात रेग्युलरली ते एका वेळी जवळपास तीनशे साडेतीनशे एम एल ब्लड देत असतात, तरीही त्यांच्या शरीराला काही फार त्रास होत नाही. हां, मे बी रक्त दिल्यानंतर पंधरा वीस मिनिटांसाठी थोडी चक्कर येईल, पण त्याशिवाय त्यांना काही लॉंग टर्म त्रास नसतो आणि जवळपास चार ते सहा आठवड्यात पूर्णपणे नवीन रक्त बनून जातं. रादर रक्तदान हे केलं पाहिजे, म्हणजे रेग्युलरली रक्ताचं शुद्धीकरण होत राहतं. तिसरी गोष्ट, रक्त तपासणीमुळे बरेचसे फायदे होतात. पेशंटची शुगर, हिमोग्लोबिन, त्या शरीरातले विटॅमिन्स, कोणतं इन्फेक्शन आहे की नाही, श्वेतकण किती झाले आहेत, थायरॉइड, अशा अनेक गोष्टी आपल्याला ब्लड टेस्टमधनं कळतात. त्यामुळे डॉक्टर योग्य निदान करू शकतो आणि पेशंटला उपचार सुरू उपचार सुरू करू शकतो. तर थोडक्यात सांगायचं तर शरीरात पाच ते सहा लिटर रक्त असल्यामुळे थोडेफार दहा पंधरा एम एल एवढे जर आपण सॅम्पल घेतले तर पेशंटला कोणत्याच प्रकारचा त्रास होणार नाही आहे. ते पेशंटच्या चांगल्यासाठी आहे आणि ट्रीटमेंटचा एक इम्पॉर्टंट भाग आहे. त्यामुळे हे आपल्या मनातनं काढून टाका की रोज रोज रक्त काढल्याने पेशंटची कंडिशन खराब होत चालली आहे. ती रक्त काढल्याने नव्हे तर त्याच्या आजारामुळे खराब होत चालली आहे. धन्यवाद.